महाराष्ट्र लोकांचे मत लोकांचा विश्वास आमची बातमी प्राणदा क्लिनिकच्या उद्घाटनाप्रसंगी दोन्ही तांगडे सर तांगडे मॅडम यांना खूप खूप शुभेच्छा तांगडे सरांचं जसं फिजिक्ससाठी संपूर्ण शहरात खूप मोठं नाव आहे का कारण क्वालिटीसाठी ते प्रसिद्ध आहेत फिजिक्स विषयाच्या तसंच मॅडमलासुद्धा आमच्या सगळ्यांच्या खूप खूप शुभेच्छा आहे की आयुर्वेदिक ट्रीटमेंटसाठी मॅडमचं शहरामध्ये भरपूर मोठं नाव आहे नाव होईल आणि मगाशी सरांनी बोलताना एक गोष्ट सांगितली की ज्या गोष्टी ॲलोपॅथीने ट्रीट झाल्या नाही त्यांचे रिझल्ट प्रोड्यूस केले त्यांनी आय व्ही एफचे असतील किंवा बालदम्याच्या बाबतीत असतील तर ज्या गोष्टी तीन तीन साथ चार चार हॉस्पिटल बदलूनसुद्धा व्यवस्थित किवर झाल्या नाही त्या मॅडमनी अगदी सहा ते सात महिन्याच्या कालावधीमध्ये आयुर्वेदिक पद्धतीने क्लिअर केल्या तर त्यासाठी मला असं वाटतं सगळ्यांनी एकदा ते आणि त्याच्या संबंधित अजून काही जे आजार असतील त्यासाठी एकदा नक्कीच इथे भेट द्यायला पाहिजे आयुर्वेदिक हॉस्पिटलचं उद्घाटन झालं तुमच्या वतीने त्यांच्यासाठी काय शुभेच्छा देणार डॉक्टर स्नेहल तांगडे आणि आमचे मित्र नितीन तांगडे सर यांचं हे जे प्राणदा क्लिनिक आहे सगळ्यात सगळ्यात आणि त्यांना खूप शुभेच्छा आयुर्वेदिक क्लिनिकची आज गरज आहे कारण की आपण बघतो की बरेच आजार आहेत ज्याला ॲलोपथी ट्रीट नाही करू शकत आणि खूप प्राईम लोकेशनवर यांचं हे क्लिनिक आहे आणि मला पूर्ण म्हणजे गॅरंटी आहे की हे क्लिनिक खूप चांगली सेवा देईल रुग्णांना आणि आपण सगळ्यांनी येऊन एकदा व्हिजिट करावी आणि तुम्हाला म्हणजे फक्त काही आजार असेल तरच नाही पण एक प्रि म्हणून सुद्धा या क्लिनिकला तुम्ही व्हिजिट करून पंचकर्म करू शकता पुन्हा एकदा मॅडम तुम्हाला खूप खूप शुभेच्छा तुम्हाला शुभेच्छा कोणत्या अत्याधुनिक प्रकारचे पसून आयुर्वेदिक हॉस्पिटल काय काय होणार आहे आपल्या आता जे पंचकर्मा सेंटरमध्ये जी मॉडर्न टेक्नॉलॉजी आपण वापरतो आहे ती आपण इथे आहे त्याच्यानंतर मॅडमची प्रॅक्टिस जी आहे ती वेगळ्या वेगळ्या फील्डमध्ये झाली कॅन्सर स्पेशालिस्ट जनरल प्रॅक्टिशनर इन्फर्टिलिटी आणि दॅट टू म्हणजे असं नाही आहे की फक्त आयुर्वेदिकच केलेलं आहे तिने काही ठिकाणी मॉडर्न ठिकाणी पण प्रॅक्टिस केली आहे तिथे आपल्याकडे कसं आहे की जिथे गरज आहे डायग्नॉसिसची तिथं मॉडर्न टेक्नॉलॉजीचं डायग्नॉसिस वापरून मग आपण आयुर्वेदिक पद्धतीने ट्रीटमेंट करतो म्हणजे डायग्नॉसिसला जिथं गरज आहे तिथे मॉडर्न वापरतो आणि मग ट्रीटमेंटसाठी प्युअर आयुर्वेदिक ट्रीटमेंटमध्ये कुठेही ॲलोपॅथी किंवा दुसरं त्याची नाही आहे तिथं प्युअर आयुर्वेदिक वापर धन्यवाद आयुर्वेदिक क्लिनिक याचं उद्घाटन झालेलं आहे गारखेडा रिलायन्स गार मॉलच्या बाजूला आणि इथे पंचकर्म आणि आयुर्वेदिक पूर्ण ट्रीटमेंट तुम्हाला स्किन डिसिजेस श्वासाचे आजार बाताचे आजार असतील किंवा स्त्रियांचे काही आजार असतील आणि काहीही आजार असेल तर ते सगळ्यांमध्ये आयुर्वेदिक ट्रीटमेंट मिळेल आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये आयुर्वेदिक क्लिनिक भरपूर आहेत परंतु आपल्या क्लिनिकचं काही वैशिष्ट्य राहणार आहे का आणि आपले ट्रीटमेंट कशा पद्धतीचे राहणार आहे ते म्हणतो आपल्या आयुर्वेदिक क्लिनिकमध्ये एकदम आधुनिक सुविधा आहेत सर्व प्रकारच्या आणि सगळ्या पेशंटला व्यवस्थित वेळ देऊन त्यांची पूर्णपणे केस घेऊन हिस्ट्री व्यवस्थित घेऊन अर्धा घंटा पेशंटला पूर्ण वेळ देऊन चांगल्या पद्धतीने ट्रीटमेंट काही औषधं औषधं आपण स्वतःकडूनच देतो आणि सगळे वगैरे बनवून सगळे औषधी आणि आयुर्वेदिक मध्ये काय फरक आहे होमिओपॅथी आणि आयुर्वेदिक मध्ये भरपूर फरक आहे म्हणजे मला फार नाही पण आयुर्वेदिक ट्रीटमेंट तुम्हाला एकदम नॅचरली हील करते आतून आणि तुमचे रोग दूर करते या निमित्ताने काही रुग्णांना तुम्ही शत्रजणी त्याचं काय आवाहन करणार छत्रपती संभाजीनगर नगरमध्ये जे तुम्ही रुग्ण आहेत जर का तुम्हाला काही स्किन डिसीज सारखे डिसिजेस असतील किंवा मग वाताचे आजार असतील फक्त पेन किलरवर स्वतः घरबसल्या ट्रीटमेंट घेऊ नका त्याने साईड इफेक्टसुद्धा होतात आणि आयुर्वेदिकने सुद्धा साईड इफेक्ट होतात स्वतःहून औषधं माघारी घेऊ नका प्रॉपर जे आयुर्वेदिक डॉक्टर प्रॅक्टिशनर्स आहेत त्यांच्याकडूनच ट्रीटमेंट घेत कोणाला तुम्हाला संपर्क साधण्यासाठी काही कॉन्टॅक्ट नंबर वगैरे आहे का फोर झिरो फोर टू नाईन टू सेवन आणि ॲड्रेस गारखेडाचा रिलायन्स मॉल जो आहे त्याच्या बाजूचीच बिल्डिंग आहे तिथे नंतर प्राणदा क्लिनिक धन्यवाद